आपण पाहत आहात बंधुता न्यूज न्याय स्वातंत्र्य समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणार पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत आहे सांगली जिल्ह्यातील महिशाळा जलसिंचन योजना सौर ऊर्जा प्रकल्पाद्वारे चालवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे यामुळे वीज बिलाचा प्रश्न निकाली निघणार असून शेतकऱ्यावरील पाणी पट्टाचा आहे सौरऊर्जेवर जलसिंचन योजना चालवण्याचा देशातील पहिला प्रकल्प सांगली जिल्ह्यात सुरू करून केंद्र आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा दिला आहे दिला अशी माहिती माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली सांगलीमध्ये संजय काका पाटील हे प्रसार माध्यमांशी बोलत होते जर्मनीच्या बँकेच्या सहकार्यातून पंधराशे कोटी रुपयांचा हा प्रकल्प असून त्यापैकी फक्त तीस टक्केच रक्कम राज्य सरकारने खर्च करायचे आहेत या प्रकल्पाद्वारे दोनशे मेगावॉट वीज निर्मित केली जाणार आहे असं सांगून संजय पाटील पुढे म्हणाले मैसाळ जलसिंचन योजना प्रकल्पाद्वारे सुरू केल्यानंतर मिरज कवटेमकाळ जत तालुक्यातील शेतकऱ्यांना फार मोठा फायदा होणार आहे तर महिशाळ ताकारी आणि टेंभू या जलसिंचन योजना सुद्धा टप्प्याटप्प्याने सौर ऊर्जा प्रकल्पाद्वारे सुरू करण्याचा केंद्र आणि राज्य सरकारचा मानस आहे अशी माहिती माजी खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी दिली परवा राज्याचं बजेट करताना या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी एक घोषणा केली ती घोषणा विस्तारित महिषाचे चे टेंडर फोडलेत आणि दुसरे आपणाला एक मोठी घोषणा झाली सौर ऊर्जेच्या प्रकल्पांना जे बरेच दिवस आपण त्यामध्ये प्रधानमंत्र्यांच्याकडून केंद्र सरकारची हानी घेऊन के डब्ल्यू एफ ही एक जर्मनची बँक आहे दोन पॉईंट पस्तीस एवढाच कमी इंटरेस्टनं वर्षाला आपणाला हा पैसा मिळालेला आहे त्याच्यामध्ये सत्तर टक्के ती पैसे देत आहेत डिलॉईट ही एक यू एस बेस्ड मल्टीनॅशनल कंपनी आहे त्यांनी याचा सर्वे करून एक जो रिपोर्ट केला होता तो सगळे या योजनेमध्ये सुधारणा आणि दोनशे मेगावॅटचा सौर ऊर्जेचा प्रकल्प असा आपणाला यामध्ये धरलेला आहे पंधराशे ते साडे कोटी रुपयांची यामध्ये खर्च आहे यामध्ये तीस टक्के राज्य सरकारनं द्यायचे आहेत केंद्रानं केलेला सगळा करार जसाच्या तसा राज्याला दिला आहे केंद्राची हमी आहे राज्य सरकारच्या माध्यमातून त्याची घोषणा झाली अतिशय या महिषाळ योजनेच्या बाबतीमध्ये येणारा त्रास हा या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून नीरज कवठेमंकाळ आणि नी जत यांना या, या शेतकऱ्यांचं वीज बर्डन जे येत होतं ते आपणाला या सगळ्या प्रकरणामध्ये संपुष्टात येणार आहे बर्डन शेतकऱ्यांच्यावर राहणार नाही त्यामुळे एक ऐतिहासिक निर्णय देशामध्ये पहिला या निमित्तानं झालेला आहे त्याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना आहे त्यांना म्हैसाळमधनं पाणी जात आहे त्यांनाही त्याचा फायदा आहे बाकीच्या संदर्भामध्ये आम्ही आमच्या या खात्याचे मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावर चर्चा केली टप्प्याटप्प्यानं ह्या सगळ्या योजना ज्या लिफ्ट इरिगेशन आहेत ज्याच्या दोन टप्प्यापेक्षा अधिक उचलण्याच्या प्रक्रिया आहेत त्यामध्ये आम्ही मागणी केलेली आहे त्यामध्ये टेंबो आहे त्याच्यामध्ये विस्तारित मैशाळ आहे आणि ताकारी आहे यासाठी आम्ही मागणी केलेली आहे तत्वता त्यांनी मान्यता दिलेली आहे